ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 news bulletin.
आलेल्या आपणा सर्वांचं केले असे सन्मान्य महेंद्र खरे साहेब कुमार यांचं देखील या ठिकाणी आपण स्वागत करत येते त्याचे स्वीकार.
ग्रेसवेल हॉस्पिटलचे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. उलवे नोडमध्ये ग्रेसवेल हॉस्पिटल नव्यानं लोकसेवेत रुजू झालं आहे. या हॉस्पिटलचं उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते झालंय. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला महाडचे आमदार भरतशेठ गोगावले, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत, अरुण शेठ भगत, हॉस्पिटलचे प्रकाश खोपकर, डॉक्टर तेजस खोपकर, डॉक्टर पूर्वा खोपकर, माजी नगराध्यक्ष जयंत म्हात्रे, YT Deshmukh, Atul Patil यांच्यासह सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी आगमन झालेले लोकनेते माजी खासदार आदरणीय श्री रामचंद्र ठाकूर साहेब. माननीय कपिल पाटील साहेब, पंचायत राज राज्यमंत्री.
तर काय सांगाल की आज आपल्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं आहे, कशा प्रकारे आपण नागरिकांची सुविधा या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये करणार आहात?
हे हॉस्पिटल चालू करण्यामागचं सगळ्यात पहिलं उद्देश हे होतं की कुठे ना कुठे आमच्या आईवडिलांची एक इच्छा होती की बाबा मुलांनी थोडंसं मोठं व्हावं, त्यांचं स्वतःचं काहीतरी पायावरती उभं राहून त्यांनी एक छोटंसं हॉस्पिटल उभं राहावं आणि त्या दिशेने आम्ही घेतलेला हा पहिला स्टोन आहे. आम्हाला सोशल सेवेचं पण मनामध्ये होतं, त्याच्यामुळे आम्ही इथून जवळपास एक जासई म्हणून एक जागा आहे, तिथे जिजामाता हॉस्पिटल आहे. ट्रस्टतर्फे आम्ही ते चालवण्यात घेतो आहे. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट रिलेटेड जेवढ्या स्कीम्स आहेत त्या लवकरात लवकर चालू करून आम्हाला तिथे सेवा द्यायच्या आहेत. हे जे हॉस्पिटल आहे ग्रेसवेल हॉस्पिटल उलवे, याच्यामध्ये आम्ही इथे जे काही पेशंट आहेत त्यांना कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये परवडत नाही, पण त्यांना थोडंफार चांगल्या सुविधा पाहिजे. ज्यांच्याकडे मेडिक्लेमच्या फॅसिलिटीज आहेत, ज्यांच्याकडे मेडिक्लेम आहे त्यांना मेडिक्लेम थ्रू त्यांना जे काय त्यांची ट्रीटमेंट आहे ती करायची आहे, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही इथे सेवा दिलेली आहे. स्पेशल रूम्स त्यांच्यासाठी काढलेल्या आहेत, जेणेकरून त्यांना अपोलोसारखी ॲटलिस्ट सर्व्हिस भेटेल, ट्रीटमेंट भेटेल आणि ते पण त्यांच्या पॉकेटला परवडणारी असणार आहे. आमच्या इथे बरेचसे व्हिजिटिंग फिजिशियन्स, व्हिजिटिंग सर्जन्स असणार आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम, भले तो सर्जरी रिलेटेड असेल, मेडिसिन रिलेटेड असेल, त्याला ट्रीट करण्याची क्षमता या हॉस्पिटलमध्ये असेल. आमचा हा हेतू आहे.
नक्कीच सर, नेते मंडळी.
माझ्याकडे ॲडिशनल PS असलेले प्रकाश खोपकर यांचे सुपुत्र तेजस खोपकर आणि पूर्वा खोपकर यांनी ग्रेसवेल हे 20 बेडचं हॉस्पिटल उलवा नोडलमध्ये आज सुरू केलेलं आहे. त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं. कार्यक्रमाचे अध्यक्ष रामशेठ ठाकूर होते. अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. निश्चितपणाने या परिसरातील लोकांना आरोग्याच्या सोयी सुविधा स्वस्त दरात आणि चांगल्या देण्याच्यासाठी खोपकर फाउंडेशनच्या माध्यमातून ते सहकार्य करणार आहेत, ही उल्लेखनीय बाब आहे. दवाखाना एखाद्याने हॉस्पिटल उघडलं की ते हॉस्पिटल फार महागडं आहे अशा प्रकारची भावना सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये येऊ नये याच्यासाठी ट्रस्टची व्यवस्था आधीच केली. तर सर्वसामान्य माणसाला आपुलकीने हे माझं हॉस्पिटल आहे, मी इथं गेल्यानंतर माझा उपचार कमीत कमी पैशामध्ये चांगल्या पद्धतीचा होईल अशा प्रकारची भावना माणसाच्या मनामध्ये निश्चितपणाने येईल. मी तेजस खोपकर, पूर्वा खोपकर यांना शुभेच्छा देताना सांगितलेलं आहे की जशी लोकसंख्या ह्या उलवा नोडलची वाढते, 4-4.5 लाख 2 वर्षामध्ये इथली लोकसंख्या होईल, तशी हे 20 बेडचं हॉस्पिटल आहे, ते येणाऱ्या काळामध्ये हे 200 बेडचं कसं होईल याच्यासाठी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. परमेश्वराला प्रार्थना केलेली आहे की त्यांच्या हाताला गुण येऊन येणारा प्रत्येक पेशंट हा चांगल्या स्थितीतून यांच्या हॉस्पिटलमधून सुखरूप घरी जावा अशा प्रकारच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.